नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मित्रांनो आपल्या नाथ भरतीचा या बघा शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो बघा या ठिकाणी आपण आज नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरती दोन हजार पंचवीससाठी या ठिकाणी बघा पद गट ड मित्रांनो या बघा शिपाई या पदासाठी आपण आज बघा मराठी व्याकरणच्या या ठिकाणी मित्रांनो प्रश्नपत्रिका मित्रांनो या ठिकाणी कव्हर करत आहोत. बघा मित्रांनो या ठिकाणी I B P S पॅटर्ननुसार आपला मित्रांनो जो आहे या परीक्षेचा पॅटर्न आहे. बघा मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे नवीन वगैरे असाल आपल्या चॅनलवरती तुम्ही आताच नवीन नवीन हा व्हिडिओ बघत असाल सबस्क्राईब तुम्ही आताच करून घ्या आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत एकदाशी नक्कीच अभ्यासून घ्या. पहिला प्रश्न बघा, तू पटकन आठव मित्रांनो बघा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे या प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारला. तर बघा तू पटकन आठव मित्रांनो या वाक्यातील जो मित्रांनो या क्रियापदाचा प्रकार आहे तो आहे बघा पर्याय क्रमांक अ अकर्मक हा मित्रांनो अकर्मक हा मित्रांनो जो या वाक्याचा मित्रांनो क्रियापदाचा प्रकार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. बघा सर्वात मित्रांनो या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची गोष्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा आम्ही तुमच्यासाठी एक पंधराशे मित्रांनो प्लस या ठिकाणी जी के जी एस पंधराशे plus G K G S व मित्रांनो करंट अफेअर्सच्या मित्रांनो बघा प्रश्नांचा या ठिकाणी एक मित्रांनो I B P S पॅटर्ननुसार बघा एक महाठोकळा आम्ही या ठिकाणी अवेलेबल केलेला आहे बघा लॉन्च. तर मित्रांनो बघा हा जो तुम्ही महाठोकळा आहे या ठिकाणी अवश्य खरेदी करा आणि खरेदी करून मित्रांनो व खरेदी करून तुम्ही हा हा महाठोकळा बघा एकदाशी अवश्य अभ्यासून घ्या. मित्रांनो बघा खरेदी करण्यासाठी चौऱ्याहत्तर चौदा डबल त्र्याण्णव झिरो सात या नंबरवर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये पे करा आणि ही नव्याण्णव रुपये मित्रांनो जी पे केलेली स्क्रीनशॉट आहे या नंबरच्या तुम्ही व्हॉट्सअपला टाकून टाका. तुम्हाला अवघ्या दोन मिनिटाच्या आम्ही हा तुम्हाला बघा महाठोकळा देऊन टाकू. मित्रांनो बघा I B P S pattern मित्रांनो रिपीट रिपीट या ठिकाणी करणारी प्रश्नसंच या ठिकाणी समाविष्ट आहेत, म्हणून बघा तुम्ही हा जो महाठोकळा आहे अवश्य खरेदी करा. बघा पुढचा प्रश्न बघा, तुणतुणे वाजवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य कोणता योग्य अर्थ आहे? तर बघा मित्रांनो या ठिकाणी तुणतुणे मित्रांनो वाजवणे हा बघा हे सर्व काही मित्रांनो आपण ज्या आज या व्हिडिओमध्ये प्रश्न कव्हर करत आहोत हे सर्व काही बघा I B P एसने मित्रांनो बघा रिपिटेशन केलेले प्रश्न आहेत, रिपीटेड. तर मित्रांनो बघा तुम्ही अवश्य हे जे मित्रांनो सर्व काही प्रश्न आहेत मित्रांनो या ठिकाणी पाठच करण्याचा प्रयत्न करून घ्या, कारण बघा या ठिकाणी शंभर टक्के मित्रांनो हे जे सर्व प्रश्न आहेत बघा या ठिकाणी परीक्षेमध्ये मित्रांनो येण्याची गॅरंटी आहे. तर काय मित्रांनो तुणतुणे वाजवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता आहे? तर बघा पर्याय क्रमांक ब ब तेच तेच पुन्हा पुन्हा करणे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे मित्रांनो या वाक्यप्रचाराचा अर्थ असणार आहे. काय पर्याय क्रमांक ब या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे मित्रांनो योग्य आन्सर आहे.
बघा, सीता स्वयंवर हे मराठीतील पहिले नाटक कोणी लिहिले आहे? तर बघा मित्रांनो या ठिकाणी सीता स्वयंवर हे जे मित्रांनो बघा आपल्या मराठीतील मित्रांनो पहिले नाटक आहे, हे मित्रांनो या ठिकाणी कोणी लिहिले आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी क विष्णुदास भावे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे मित्रांनो योग्य आन्सर आहे. पुढे बघा, आई खरंच काय असते? लांडग्याचा पाय असते, वासराची माय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. या काव्यपंक्ती कोणत्या मित्रांनो कवीने लिहिलेल्या आहेत या प्रकारचा प्रश्न विचारला आहे. तर बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे मित्रांनो जे योग्य आन्सर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी ड फकीरराव मुंजाजी शिंदे या ठिकाणी मित्रांनो बघा ह्या ज्या पंक्ती आहेत मित्रांनो या ठिकाणी या काव्यपंक्ती यांनी मित्रांनो लिहिलेल्या आहेत. पुढे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गीताचे लेखक कोण आहेत? तर बघा मित्रांनो लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या मित्रांनो बघा जे जे गीत आहे या गीताचे लेखक कोण आहेत? तर कवी सुरेश भट. पर्याय क्रमांक या ठिकाणी अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पुढे आधुनिक मराठी गद्याचे जनक कोण आहेत? तर बघा आधुनिक मित्रांनो मराठी गद्याचे जे मित्रांनो जनक आहेत ते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी ब विष्णू शास्त्री चिपळूणकर हे मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्या आधुनिक मराठी मित्रांनो गद्याचे जनक हे मित्रांनो असणार आहेत. सॉरी या ठिकाणी आहेत आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी ब हे आहे. पुढे आपल्या आईवडिलांना पत्र लिहिताना कोणता आदरार्थी शब्द वापरतात? तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्या मित्रांनो जे आई वडील आहेत त्या मित्रांनो आई वडिलांना पत्र लिहित असताना या ठिकाणी कोणता आदर्श सॉरी आदरार्थी मित्रांनो या ठिकाणी शब्द आपण वापरतो? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी क तीर्थरूप मित्रांनो हा जे शब्द आहे आपण या ठिकाणी वापरत असतो. पर्याय क्रमांक या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे. पुढे समानार्थी मन योग्य पर्यायातून निवडा. तर बघा मित्रांनो या ठिकाणी समानार्थी आपल्याला मन निवडायचं आहे. तर मन काय आहे बघा, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. मित्रांनो बघा या म्हणीचा आपल्याला समानार्थी असा असणार आहे या ठिकाणी याच्यातून बघा खालच्यातून मन ओळखायचं आहे. तर तो आहे बघा घरोघरी मातीच्या चुली. या ठिकाणी काय मित्रांनो घरोघरी मातीच्या चुली आहे मित्रांनो बघा या सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे मित्रांनो या म्हणीचा मित्रांनो जे योग्य पर्याय आहे मित्रांनो हा आहे. पुढे उंबराचे फूल म्हणजे काय? बघा I B P एसने मित्रांनो बघा या ठिकाणी सर्व काही प्रश्न रिपीट केलेले आहेत. त्यामुळे बघा तुम्ही जाऊ मित्रांनो हा जो व्हिडिओमध्ये जेवढे काही प्रश्न असतात आपण आज पाहू ते सर्व काही तुम्ही आत्ताच पाठच करून घेणं या ठिकाणी मित्रांनो अनिवार्य असणार आहे. कारण शंभर टक्के मित्रांनो परीक्षेमध्ये येतील या स्वरूपाच्या या ठिकाणी बघा आपण आज प्रश्नसंच कव्हर करत आहोत. तर उमराच्या मित्रांनो या ठिकाणी पूल म्हणजे काय आहे? तर पर्याय क्रमांक मित्रांनो अ क्वचितच मित्रांनो भेटणारी व्यक्ती ती मित्रांनो असणार आहे काय उमराचे फूल या शब्द जे जे मित्रांनो हे उमराचे फूल म्हणजे या ठिकाणी काय क्वचितच मित्रांनो या ठिकाणी भेटणारी व्यक्ती ही ती असणार आहे. पुढे बघा दहावा प्रश्न, बघा, पिवळ्या फुलांची ओळ या शब्दसमूहासाठी एक शब्द निवडा. तर मित्रांनो पिवळ्या फुलांची ओळ मित्रांनो बघा या शब्दसमूहासाठी मित्रांनो जो एक शब्द आहे तो आहे पर्याय क्रमांक ब सोनावळी हा मित्रांनो असणार आहे. बघा सोनावळी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. अपकर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर बघा मित्रांनो अपकर्ष या हा जो मित्रांनो शब्द आहे या शब्दाचा विरुद्धार्थी मित्रांनो शब्द या ठिकाणी कोणता आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी अ उत्कर्ष या शब्दाचा मित्रांनो जे विरुद्धार्थी शब्द आहे अपकर्ष आहे. तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, सॉरी अपकर्षचा विरुद्धार्थी शब्द उत्कर्ष. पुढे प्रधान सूचकत्व उभयान्वयी अव्ययाचे किती पोटप्रकार आहेत? बघा मित्रांनो प्रधान सूचकत्व उभयान्वयी मित्रांनो जे अव्यय आहे या अव्ययाचे एकूण किती पोटप्रकार पडतात? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी ब चार मित्रांनो या ठिकाणी पोटप्रकार पडतात, तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे दासी या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन काय होईल? तर बघा मित्रांनो दासी हे जे मित्रांनो स्त्रीलिंगी मित्रांनो नाम आहे या मित्रांनो नामाचे अनेक वचन कोण होते? तर पर्याय क्रमांक मित्रांनो क दासीचे मित्रांनो असणार आहे. बघा दासी मित्रांनो बघा या ठिकाणी दासी तर कोणत्याही मित्रांनो बघा स्त्रीलिंगी जे मित्रांनो नाम असते त्याचं मित्रांनो या ठिकाणी अनेक वचन होत नाही, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा अनेक वचन मित्रांनो या ठिकाणी होत नाही. पुढे पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तर बघा मित्रांनो पंकज या मित्रांनो जो शब्द आहे मित्रांनो या शब्दाचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. तर मित्रांनो बघा पंकज हा शब्दाचा मित्रांनो जे योग्य अर्थ आहे तो म्हणजे चिखलात या ठिकाणी जन्मलेला हा आहे. बघा मित्रांनो चिखलात जन्मलेला. बघा मित्रांनो या ठिकाणी तुमच्या मित्राचं सुद्धा नाव पंकज या ठिकाणी असू शकतं, तर तुम्ही त्याला एकदाशी चिखलात जन्मलेला म्हणून बघा, मग पुढे काय होते ते सुद्धा तुम्ही अनुभवून घ्या. तर बघा या ठिकाणी शतकोत्तर रौप्य महोत्सव किती वर्षानंतर साजरा केला जातो? तर बघा शतकोत्तर मित्रांनो जे रौप्य महोत्सव आहे मित्रांनो तो किती वर्षानंतर या ठिकाणी साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक मित्रांनो या ठिकाणी अ आपल्या प्रश्नाचे मित्रांनो योग्य आन्सर असणार आहे. एकशे पंचवीस वर्षानंतर मित्रांनो या ठिकाणी शतकोत्तर रौप्य महोत्सव हा साजरा करतात. यासोबतच पंचवीस वर्ष फक्त आणि फक्त पंचवीस वर्षानंतर मित्रांनो या ठिकाणी रौप्य महोत्सव साजरा केला जातो. रौप्य महोत्सव फक्त पंचवीस वर्षानंतर आणि एकशे पंचवीस वर्षानंतर शतकोत्तर रौप्य महोत्सव. साठ वर्षानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी हिरक महोत्सव साजरा करतात. बघा लक्षात घ्या, साठ वर्षानंतर हिरक महोत्सव, पंचवीस वर्षाला मित्रांनो या ठिकाणी रौप्य महोत्सव व शंभर वर्षानंतर मित्रांनो या ठिकाणी काय शतक काय मित्रांनो तर शतकोत्तर मित्रांनो या ठिकाणी वर्ष महोत्सव साजरा केला जातो. बघा या ठिकाणी शतक महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. पुढे पुढील शब्दसमूहाकरिता योग्य म्हण शोधा. तर बघा मित्रांनो या ठिकाणी हे जे शब्दसमूह आहे मित्रांनो यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त एक म्हण शोधायचं आहे. तर काय धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही मित्रांनो या म्हणीचा जे मित्रांनो आपल्याला योग्य म्हण आहे ते शोधायचं आहे. तर काय आहे बघा या ठिकाणी मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधायची हे मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर काय धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही मित्रांनो हे जे मित्रांनो म्हण आहे या म्हणीचा मित्रांनो योग्य जे मित्रांनो म्हण आहे याचं म्हण कोणता आहे? तर मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. पुढे खलबत्ता हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? तर खलबत्ता हा जो मित्रांनो शब्द आहे बघा, हा शब्द कोणत्या भाषेतून या ठिकाणी आपल्या मराठी भाषेमध्ये आलेला आहे? तर बघा मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक कानडी भाषेतून बघा खलबत्ता हा शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये आलेला आहे. पुढे डोळे हे जुलमी गडे रोखणे मज पाहू नका या वाक्याचा रस ओळखा. तर बघा मित्रांनो डोळे हे जुलमी गडे रोखणे मज पाहू नका या मित्रांनो वाक्याचा रस आहे पर्याय क्रमांक ड शृंगार रस या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. मोचनगड या पहिल्या अज्ञात ऐतिहासिक कादंबरीचे लेखक कोण आहेत? मोचनगड हा मित्रांनो बघा पहिल्या अज्ञात ऐतिहासिक कादंबरीचे लेखक पर्याय क्रमांक अ रा भि गुंजकर हे मित्रांनो असणार आहेत बघा रा भि गुंजकर. शेवटचा प्रश्न, कोणत्या सणाने मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ होतो? तर बघा मित्रांनो हे जे प्रश्न आहे विसावा, या शेवटच्या प्रश्नाचं जे योग्य आन्सर असणार आहे या प्रश्नाचं जे मित्रांनो योग्य आन्सर आहे तुम्हाला सर्वांना ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि बाकी तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही सांगून टाका. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत हा जो व्हिडिओ आहे अवश्य शेअर करा. आणि आतापर्यंत जर तुम्ही अद्याप या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा मित्रांनो अशाच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मित्रांनो बघा घ्या काळजी, करा अभ्यास.